हाय एव्हरीवन, तर welcome आहे तुमचं Anjali vlogsमध्ये. आणि फ्रेंड, मी आठ महिन्यानंतर फायनली घरी चाललेली आहे. तर आता आम्ही निघत आहोत, सगळी पॅकिंग आमची झालेली आहे. आम्ही आता निघत आहोत ट्रॅव्हल्सनी, ठाणेला निघणार आहोत पहिले कॅबने आणि त्यानंतर तिथून ट्रॅव्हल्सनी निघणार आहोत. ब्लॉगला कंटिन्यू राहा, भेटूयात आपण. निघत आहोत आम्ही आता, सगळेच जण चाललेलो आहोत गावाला आणि तिकडूनच मी आई पप्पासोबत नांदेडला निघणार आहे. तर बसलो आम्ही कॅबमध्ये आता, पण ट्रॅफिक इतकं जास्त होतं ना की मला तर खूप त्रास आलेला होता. फायनली आम्ही बसलो ट्रॅव्हल्समध्ये आणि विरूची ट्रॅव्हल्सने पहिलीच ट्रिप होती. तिला खूप मजा येत होती कारण गाडी ही ना एकदम पाळण्यासारखी हालत होती आणि ती एकदम एन्जॉय करत होती आणि गरमी तिला बिलकुल सहन होत नाही. तर ती ना ट्रॅव्हल्समध्ये बसायच्या पहिले इतकी रडत होती ना, एकदम बसल्यानंतर खूप शांत झाली आणि खेळत होती मस्त. हे बघा, लाईट्स पण बंद झाले तरी पण ती खेळतच होती. तिला खूप मजा येत होती कारण ट्रॅव्हल्स ही हालत होती आणि तिला एकदम पाळण्यात बसल्यासारखं वाटत होतं. ते रात्री एक वाजेपर्यंत ती खेळत होती. मग फायनली आम्ही सकाळी उठलो, जस्ट नऊ दहा वाजता ट्रॅव्हल्स ही पोहोचणारच होती आणि मग वीरूसोबत झाली सकाळची मॉर्निंग, थोडंसं खेळणं तिच्यासोबत, फार मजा आली. पण एकदम आठ महिन्यानंतर घराच्या बाहेर पडली मी फायनली कुठेतरी, नाहीतर बाळामुळे मला कुठेच जायला मिळत नाही.
पा शिकेगा नहीं मैं.
त्यानंतर मग पप्पा आले माझे घ्यायला ऑटो घेऊन, कारण तिकडे कॅब वगैरे चालत नाही. मग फायनली आम्ही आमच्या गावात पोहोचलो. दिनकर नगर जामणी साखर कारखाना असं नाव आहे आमच्या गावाचं. आणि खूप छान इथलं रम्य असं वातावरण आहे, खूप छान वाटतं कॉलनीत येऊन, एकदम मस्त. ही आमच्या गावाची कॉलनी, कॉलनीतला रस्ता आहे. आणि फायनली मी घरी पोहोचलेले आहे. बघा, आई येत आहे आता. <laughs> मी आईला आवाज देत होते पण आई काय करत होती माहिती नाही घरात. बघा आली माझी आई.
बघा आईचं प्रेम आता इथूनच सुरू झालं. आणखी बघा पुढे काय काय मिळ बघायला मिळतं ते. आई ती आईच असते आणि आईची जागा ही कोणीच घेऊ शकत नाही. फायनली आपलं घर कसंही असलं पण घरात आल्यावर जे सुख मिळतं ना ते जगावेगळं असतं.
हॅलो एव्हरीवन, कसं आहे सर्वजण फ्रेंड्स? तर बघा, मी आठ महिन्यानंतर आपल्या घरी आलेली आहे. माझं सगळं लहानपण ह्या घरी गेलेलं आहे फ्रेंड्स आणि मला यायला खूप छान वाटतं इथे. पण वीरू आता छोटी असल्यामुळे जास्त ट्रॅव्हलिंग करता येत नाही आणि गेल्या आठ महिन्यानंतर घरी आलेली आहे. तर मी तुम्हाला थोडक्यात माझं घर दाखवते. घर छोटंसंच आहे पण खूप छान आहे. आणि हे क्वार्टर आहे फ्रेंड्स, आमचं स्वतःचं घर नाही आहे. माझे पप्पा इथे कारखान्यामध्ये जॉब करतात आणि पण जसं पण आहे तसं खूप छान आहे, कारण घर हे माणसांमुळे छान होतं. घराचं काय, घर कसंही असलं तरी घरातलं वातावरण चांगलं पाहिजे. तर लगेच नांदेडला निघत आहोत, कारण माझ्या बहिणीचं लग्न आहे. तर पूर्ण ब्लॉग्स मी शूट करणार तिच्या हळदीचे. तिची मेहंदी तर आज झालेली आहे, मला आज मेहंदी पण मिळाली नाही. आणि लग्नाचं वगैरे सगळं ब्लॉग मी शूट करणार आहे.
हे बघा फ्रेंड्स, माझी मम्मा बघा, माझी मम्मा, माझी मम्मा. हॅलो तर कर, हाय कर,
Hello.
Thanks for watching my video and do subscribe.